ओम श्री स्वरूपानंदाय नमः. श्रोते हो नमस्कार. कालच्या भागात आपण पाहिले की आप्पांची आणि तिची आप्पांच्या घरी ठरल्याप्रमाणे भेट झाली, बोलणे झाले आणि त्यानंतर आप्पांनी पावसला अभ्यास करण्यासाठी जाण्याचा निर्णय घेतला. त्यापुढचा एकतीसावा भाग आज ऐकूया. आजपासून हे दहावं प्रकरण सुरू होत आहे. प्रकरण दहा. पावसचं घर या आठ दहा दिवसात पुन्हा गजबजलं. आप्पांच्या पत्रावरून सरस्वती वहिनी मुलांना घेऊन आल्या होत्या. आप्पाही वाङ्मय विशारदच्या परीक्षेत उरलेल्या चार विषयांचा अभ्यास करण्यासाठी घरी आले होते. शिवरामचा इंग्रजीचा अभ्यास करून घ्यावा, येसूला आणि आंबूला सांभाळावं, आईला घरकामात मदत करावी, झाडांना पाणी घालावं आणि मग उरलेला वेळ मन लावून अभ्यास करावा असा त्यांचा दिनक्रम चालला होता. मधली काही वर्ष पुण्या मुंबईला घाई गर्दीच्या आणि धकाधकीच्या वातावरणात काढल्यामुळे आप्पांना कोकणातल्या या शांत परिसरात आणि स्वस्थ जीवनात मोठंच समाधान वाटत होतं. तात्यांचा सहवासही बऱ्याच दिवसांनी मिळत होता. या सगळ्या मंडळीत बाईंची उणीव भासत होती खरी, पण तिची आठवण काढणाऱ्या मनाची आप्पा समजूत घालीत म्हणत बाई तृप्त मनानं गेली, सर्वांना आशीर्वाद देऊन गेली. तिच्यासाठी आपण कष्टी झालो तर तिला ते मुळीच आवडायचं नाही. फटकन म्हणेल, देहासाठी रडतोस, हेच का शिकवलं तुझ्या सद्गुरूंनी? मग आमच्यासारख्या अडाणी माणसी बरी की तुमच्या परीस. सगळं पचवलं आम्ही, काळाचे तडाखे बसले तरी मोडलो नाही की वाकलो नाही. दुर्दैवानं डागण्या दिल्या पण खचलो नाही की पिचलो नाही. अप्पा रे हिम्मत धर बाळा, हिम्मत धर, मी आहेच हो. तुमच्या सगळ्यांच्या वर पाखर घालून मी इथे नांदतेच आहे. आप्पा या विचारात असतानाच श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त असा घोष झाला. देवघरातून आलेला हा दत्तगुरूंचा गजर म्हणजे तात्यांची देवपूजा संपल्याची निशाणी. त्यांनी एकदा श्री गुरुदेव दत्त म्हटलं तेव्हाच आप्पा लगबगीने घरात गेले. आई पानं वाढतच होती, कारण तिसऱ्या गुरुदत्तापूर्वी ताट समोर ठेवलं नाही तर पुन्हा अर्ध्या पाऊण तासाची निश्चिंती. मग ताट तसंच राही आणि सुरू केलेला विष्णू सहस्त्रनामाचा पाठ पूर्ण होईपर्यंत तात्या तिकडे बघतही नसत.
कुणी आठवण केलीस तर माहीत आहे माहीत आहे असं म्हणत आणि पाठ पुढे सुरू करीत. जेवण झाली आणि नित्याप्रमाणे तात्या बाहेरच्या पडवीत शतपावली करू लागले. तोंडानं मोरोपंतांच्या आर्या म्हणू लागले. पडवीत तात्या आणि ओटीवर आप्पा दोघेही रामरायाचं स्मरण करू लागले. श्रीरामा निरदश्यामा सुखधामा रघोत्तमा, त्वत्पादनखचंद्राची ज्योत्स्ना माझ्या हरोत्तमा, यास्तव स्मरतो नित्य स्वामी तुझ दया करा, त्या पापासुनी हा दीन मुक्त होय असे करा. वहिनी प्रसूत झाल्या आणि घरातल्या सगळ्या कामाचा भार एकट्या आईवर येऊन पडला. पूर्वीसारखं तिच्याच्यानं आता होत नसे. आप्पा खूप मदत करीत, पण तरीही आई कातावून म्हणायची जायची. शिवराम जरा जाणता होता, पण मुली तशा लहानच. त्यांची वेणीफणी न्हाणं धुणं करताना आईचा जीव मेटाकुटीला यायचा. तिची अशी त्रेधा झालेले पाहून आप्पा म्हणाले, येसू मी घालतो तुझी वेणी, ये अगदी हळू विंचरतो. हो हो तेवढंच राहिले आता, आई निथाडून म्हणाली. करायला हवे ते करायचे नाही आणि नसती कसली बायकांची कामं करायची. तुला त्रास होतो म्हणून म्हटलं मी. मला त्रास कामाचा होत नाही, तुझ्या वागण्याचा त्रास होतो आप्पा. आप्पा यावर काहीच बोलले नाहीत, कारण आईच्या बोलण्याचा रोख त्यांच्या लक्षात आला होता. तेव्हा आईच न राहून पुन्हा म्हणाली, अरे किती वेळा सांगायचं तेच तेच, तुझा विचार तरी काय आहे, लग्न करायचं आहे की नाही? बघू, ईश्वर इच्छा असेल तसं होईल, तसं घडेल. तुझ्या या असल्या मोघम बोलण्यानेच काळजी वाटते मला. तुझ्या बरोबरची मुलं केव्हाच मार्गाला लागली, पण तुझे काही धड नाही. गावातल्या बायका मला किती नावं ठेवतायत माहित आहे? खोदून खोदून विचारतात. परवाचीच गोष्ट, ती साठीणबाई म्हणाली, आप्पाचे आई सून केव्हा आणणार, वय बरेच वाढले हो त्याचे. अशाने घोड नवरी यायची घरी, तिला वागवून घेणे फार जड जाते आपल्याला. त्यावरती मुळ्यांची मिरमुटली सून म्हणते कशी, यांच्या वागवण्याचे सोडा हो, पण आप्पा म्हणजे घटका घटका डोळे मिटून आणि नाक धरून बसतात. असल्या साधू संन्याशासारख्या फटिंग माणसाशी एखादीनं संसार तरी कसा करायचा? कुणी केलाच तर तुकारामाच्या जिजाईसारखीच गत व्हायची बिचारीची.
तिची ही मुक्ताफळ ऐकून माझ्या अंगाची लाई लाई झाली. वाटले तिचे ते लहान तोंडी मोठी घास घेणारे थोबाड चांगले रंगवावे. पण आपल्या बाबा महाराजांचे स्मरण केले आणि मग स्वतःला आवरले. बाबा महाराजांचं नाव निघालं आणि आईला ब्रह्मसत्राच्या वेळी दाखवलेल्या मुलीची आठवण झाली. त्यावेळी तिनं अंग काढून घेतलं होतं, पण आत्ता ती थोड्या समजुतीने म्हणाली, आप्पा, तुझे हे असे वाऱ्यावर चाललेले आयुष्य बघून मला त्रास होतो रे. हे बघ, तू तुला आवडेल त्या मुलीशी लग्न कर, आम्ही काही म्हणणार नाही, पण एकदा नीट मार्गाला लाग बाबा. आम्हाला काही दिले नाहीस तरी चालेल, पण तुझा तू सुखाने संसार कर. आई पोटतिडकीनं बोलत होती, पण आप्पा मात्र शांत होते. म्हणाले, माझी एवढी परीक्षा झाली आणि चांगल्या ठिकाणी नोकरी लागली की मी तुला निश्चित काय ते सांगेन, तोपर्यंत मला अभ्यास करू दे. आईनं खरोखरच पुन्हा हा विषय काढला नाही. तिनं मौन पाळलं खरं, पण आप्पाचं मन त्या विषयावर विचार करीत राहिलं. काय करावं? मन दोन्हीकडे ओढतं. स्वामी विवेकानंदांचा आदर्श ठेवून राष्ट्रसेवा करावी, वैदिक धर्माचा झेंडा त्रिखंडात उभारावा असंही वाटतं, आणि कधी एकनाथांसारखं अनासक्त राहावं, भोगून अभोक्ता व्हावं आणि परमार्थ साधावा असंही वाटतं. दोन्ही मार्ग कसोटी लावणारेच आहेत. धनसुतेदारेचा पसारा मांडायचा पण त्यात अडकायचं नाही, हेही कठीण आहे. आणि मोठ्या मोठ्या योग्यांचे देखील जिथून पाय घसरतात त्या कड्यांवर स्थिरावणंही कठीण आहे. कोणत्या मार्गाने जावं? तिची आठवण झाली की वाटतं गृहस्थाश्रम स्वीकारावा, पण लगेच विवेक चिमटा काढून विचारतो, इतके जन्म हेच केलंस ना, विषय भोगातच गुंतला होतास ना, सुख दुःखाच्या भोवऱ्यात गोते खात होतास ना, मग एवढं बघूनही अजून नाही सुटावं असं वाटत यातून? नाही येत विषयांचा वीट. रामचंद्रा, तुझ्या जीवनाचा हेतू यापेक्षा फार वेगळा आहे. तुला एखाद्या वटवृक्षासारखं उभं राहायचं आहे. थकल्या भागल्या पांथस्थांना सावली द्यायची, रंजल्या गाजल्या जीवांना आधार द्यायचा आहे. विचारांच्या या द्वैतात आप्पांचं मन गोंधळून गेलं की आप्पा सद्गुरू चरणी लीन होत विनवून म्हणत, माऊली, आता ह्याचा कौल तूच दे, तुझ्या लेकराच्या हिताचं असेल ते तूच कर, सारा भार तुझ्यावर टाकून मी स्वस्थ बसलो आहे.
आषाढाचे दिवस ऐन पावसाळ्याचे, स्वर्गंगेच्या स्वर्गगंगेच्या वर्षावाचे, नवनव नवनवोन्मेषशाली जीवनाचे, त्याच निसर्गरम्य जीवन विकासाचं चिंतन करीत आप्पा त्यांच्या त्या बालपणापासूनच्या आवडत्या शिळेवर बसले होते. समोर गौतमी नदी दुथडी भरून वाहत होती. ओढ्यांना आणि पर्यांना कुशीत घेऊन पुढे चालली होती. जे जे पात्रात येईल ते प्रेमानं जवळ घेत होती आणि आपल्या जीवनात सर्वांचा समावेश करून आनंदानं नाचत होती. प्रणयोत्सुक होऊन प्रेमगीत गात गात सागराच्या दिशेनं झेपावत होती. आप्पांच्या मनात आलं, निसर्ग किती सहजपणानं माणसाला शिकवीत असतो. ही गौतमी, ही तिच्या काठावरची झाडं माडं, वृक्षवेली, सर्वांची गती आतून बाहेर आहे. भूमीच्या कुशीत लपलेलं बीज कवच फोडून बाहेर येतं, मोठं होतं, आभाळाच्या दिशेने वरवर जातं आणि आपल्या अंतरीची अमृत फळं मुक्त हस्तानं सर्वांना वाटून टाकतं. डोंगर माथ्याच्या कपारीतून पाण्याचा चिमुकला जरा बाहेर झिरपतो आणि वाढत वाढत उसळ्या घेत जीवनाच्या दिशेने धावतो. त्याच्या सानिध्यात येणाऱ्या अणुरेणूंना फुलवतो, तृषार्तांना तृप्त करतो. निसर्ग आपल्या जवळची दौलत उधळून टाकतो, पण माणूस मात्र कृपणासारखं आपलं धन आतल्या आत दडपून ठेवतो. त्याची सारी खटपट साठवण्याची, बाहेरच्या जगात जे जे मिळेल ते आत मनाच्या कोठीत भरून ठेवण्याची. जे पाहिल ते माझं, जे दिसेल त्यावर माझी सत्ता. आशा, लोभ, मोह यांच्या जाळ्यात माणूस पुरेपूर अडकून जातो. तो बाहेर धावतो ते केवळ घेण्यासाठी, साठवण्यासाठी. म्हणून तर त्याचं मन एखाद्या अडगळीच्या कोठीसारखं कोंदट होतं. अतृप्त वासनांच्या कोळिष्टकाने कळंजून जात, कामक्रोधाच्या अंधारानं भरून जात. नाही, आपल्याला असं करून चालायचं नाही. या कोठीची दारं सताट उघडायला हवीत, आतली जाळी जळमट काढायलाच हवीत. अनंत जन्मापासून साठवलेली संस्कारांची अडगळ फेकून द्यायला हवी. तेव्हाच कुठे त्या मोकळ्या स्वच्छ दालनात सूर्याची प्रभा प्रेमानं प्रवेश करील आणि अवघं जीवन प्रकाशमय होईल. सूर्य मावळतीला टेकला तेव्हा आप्पा उठले. या पुढचा भाग आपण उद्याच्या भागात ऐकणार आहोत. धन्यवाद. हरिओम तत्सत.